आणि मोरया. आणि आपली मुखदर्शनाची लाईन आलेली आहे जवळ, पाहू शकता.
हो, साइड से बैक हो.
आपण मुंबईचा राजा पाहिला या ठिकाणी आणि इथे समोरच पाहू शकता राजा तेजुकाया पाहू शकता. आणि दर्शन आपलं झालेलं आहे, पाहू शकता चिंचपोकळीचा चिंतामणीचं. आता आपण पुढे जाऊया आणि सबस्क्रायबर भेटले होते आपले. हाय
हाय ganpati bappa morya. भाईला सबस्क्राईब करो, भाई खूप मेहनत करता है.
हां, thank you. काळा चौकीच्या महागणपतीचं आपण दर्शन करणार आहोत. गणपती बाप्पा, तुम्ही पण आलेले दर्शनाला?
मोरया. हा.
कोणते कोणते गणपतीचे दर्शन केलात?
चिंतामणी आणि लालबागा.
लालबागचा राजा, अरे वा वा.
मुंबईचा राजा आणि कालाचौकीचा महान गणपती.
हाय नमस्कार, मी संतोष aathvani kokanatil आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आलोय मुंबई लालबाग या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी आपण मुंबईतील गणपती पाहणार आहोत. संपूर्ण दर्शन देखील करणार आहोत आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही दर्शन करता येणार आहे. ganpati bappa morya, Mangalmurti Morya. श्री गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थी दोन हजार चोवीस संपूर्ण माहिती मिळणार आहे, डिटेल्स मिळणार आहे तुम्हाला. तर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. आपण प्रथम दर्शन करणार आहोत मुंबईचा राजा गणेश गल्ली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता आपण आहोत गणेश गल्ली या ठिकाणी आणि डेकोरेशन पण पाहू शकता, सुंदर असं मुंबईचा राजा. आतमध्ये जाऊन आपण दर्शन करूया. सुंदर असं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आपण पास घेतलेला आहे, पाहू शकता मुख दर्शनाचं मुंबईच्या राजाचं वीस रुपये. इथून आता आपण आत जाणार आहोत आणि आपण आता गेटच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
पास घ्यायचं आहे.
आता मुख दर्शनासाठी इथून आता जाऊया. ही एक लाईन आहे, पाहू शकता तुम्ही. लाइटिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला एक दाखवतो. त्या दिवशी मी रात्री येऊन गेलो या ठिकाणी, तोही दाखवतो तुम्हाला. रात्रीची लाइटिंग कशी वाटते, एकदम भारी. हां, ह्या ठिकाणी पाहू शकता डेकोरेशन, डेकोरेशन पाहू शकता तुम्ही. अजून पुढे आपल्याला या ठिकाणी जायचं आहे.
श्री केदारनाथ थीम आहे. आणि मोरया. आणि आपली मुखदर्शनाची लाईन आलेली आहे जवळ, पाहू शकता.
हो, साइड से बैक हो.
मोरया. मी दर्शन करून घ्या. दोन हजार चोवीस मुंबईचा राजा गणपती बाप्पा सर्वांना सुखी ठेव. आणि आपलं मुंबईच्या राजाचं दर्शन झालेलं आहे या ठिकाणी. तुम्ही दर्शन घेतलात, व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. पुढे आपण बघूया आता गणेश चतुर्थी दोन हजार चोवीस. आपण मुंबईचा राजा पाहिला या ठिकाणी आणि इथे समोरच पाहू शकता राजा तेजुकाया पाहू शकता. भाविकांची गर्दी बघू शकता तुम्ही या ठिकाणी. आपण आता आतमध्ये आलेलो आहे, या बाजूने दर्शन करून आलेत. मोरया मोरया जवळच आलेलं आहे. गणपती दर्शन करून घ्या तुम्ही.
मम्मीला हवायची गरजच नाही.
राजा तेजुकाया गणपतीचं दर्शन झालेलं आहे, तुम्ही दर्शन घ्या. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. आणि तेजुकाया गणपतीचं सुद्धा या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढे जाऊया अजून. आणि आता आपण आलो चिंचपोकळी या ठिकाणी. चिंचपोकळीचा चिंतामणी आतमध्ये जाऊन दर्शन करूया. भव्य असं डेकोरेशन आहे. ह्या साईडला खाण्याचे स्टॉल भर बरेच आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि दर्शनाची लाईन आहे, पाहू शकता. इथून आम्ही आलो असं वळण मारून, तर ही लाईन आहे. इथून डायरेक्ट स्टेज जवळ जाणार आहोत. पाहू शकता चिंचपोकळीचा चिंतामणी दर्शन दोन हजार चोवीस.
आपण अगदी जवळ आलो या ठिकाणी. मुखदर्शनाची लाईन आपण पकडली आणि ही चरण स्पर्श. मोरया मोरया. आता आलेलो आपण जवळ ह्या ठिकाणी. लवकरच आपलं चिंचपोकळीचा चिंतामणीचं दर्शन होणार आहे आपल्याला. लवकरच दर्शन करून घ्या तुम्ही चिंचपोकळीचा चिंतामणी. डेकोरेशन बघू शकता तुम्ही. आणि आता आपलं दर्शन होणार आहे चिंचपोकळीचा चिंतामणी. पाहू शकता चिंचपोकळीचा चिंतामणी या ठिकाणी पाहतो. दर्शन करून घ्या तुम्ही. आणि दर्शन आपलं झालेलं आहे, पाहू शकता चिंचपोकळीचा चिंतामणीचं. आता आपण पुढे जाऊया. इथून आता आपल्याला बाहेर जायचं आहे. आणि सबस्क्रायबर भेटले होते आपले. हाय
हाय ganpati bappa morya. भाईला सबस्क्राईब करो, भाई खूप मेहनत करता है.
हां, thank you. आता आपलं दर्शन झालेलं आहे. आता इथून आपण पुढे जाऊया. आणि चिंचपोकळीचा चिंतामणीचं आपण दर्शन करून थेट आपण आलो समोरच, गेटच्या समोरच आहे हा काळा चौकीचा महागणपती. पाहू शकता काळा चौकीच्या महागणपतीचं आपण दर्शन करणार आहोत. अगदी समोरच आहे. चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या गेटच्या बाहेर आलो तर आपल्याला आत समोरचा रोड दिसेल. आणि इथे देखील आपण पास काढलेला आहे, पाहू शकता वीस रुपये. डायरेक्ट एंट्री मिळणार आहे आता. चला तर मग आत जाऊया. काळा चौकीचा महागणपती या ठिकाणी आपण दर्शन करणार आहोत. आणि डेकोरेशन पाहू शकता काळा चौकीचा महागणपती. एका बाजूने ही लाईन आहे, पाहू शकता महागणपती. तुम्ही दर्शन करून घ्या. मूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया.
दर्शन झालेलं आहे, आता आपण बाहेर जाऊया. आणि आपण बाहेर आलेलो आहे. काळा चौकीचा महागणपती आपण ह्या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि आता इथेच व्हिडिओचा शेवट करतोय मी. आपण दर्शन केलेलं आहे आणि मुंबईचा राजा राजा तेजुकाया, परत आपण चिंचपोकळीचा चिंतामणी आणि आता आपण शेवटचं दर्शन या ठिकाणी केलं आहे काळा चौकीचा महागणपती. ganpati bappa morya, Mangalmurti Morya. पुढे पण आपण दर्शन करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ह्या व्हिडिओमध्ये आता इथेच शेवट करतोय मी. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. Ganpati Bappa तुम्ही पण आलेले दर्शनाला?
Morya. हो.
कोणते कोणते गणपतीचे दर्शन केलात?
चिंतामणी आणि लालबागा. लालबागचा राजा, मुंबईचा राजा आणि कालाचौकीचा महान गणपती.
लालबागचा राजा, अरे वा वा. आणि तुम्ही चौघच जण फिरताय?
हा.
हा, खूप छान. ganpati bappa morya, मंगलमूर्ती
मोरया. मंगलमूर्ती मोरया. उंदीर मामा की जय.
जय. कुठून आलात तुम्ही?
हो.
आलात कुठून?
लोधा सात रस्ता.
सात रस्त्यावर.
हो.